खूपदा असं म्हटलं जातं, तुम्ही मुलीचा उल्लेख केला, खूपदा असं म्हटलं जातं की अ, काम करणाऱ्या महिला असतील किंवा बायका असतील त्यांचं आणि खास करून तुमचं काम जे ट्वेंटी फोर बाय सेवन चालू असतं, त्या महिलांचं घरामध्ये फारसं लक्ष नसतं. याच्याशी तुम्ही किती सहमत आहात?
खरं म्हणजे घरात घरात राहणाऱ्या सगळ्यांचं लक्ष असायला पाहिजे. त्यामुळे अमुक काम करते आणि त्या महिलेचं लक्ष नाही असं अनेक महिलांवरती जो आरोप केला जातो, मला वाटतं ते थोडंसं त्यांच्या दृष्टीने ते अन्यायाचं ठरेल. घरामध्ये असणाऱ्या सगळ्यांचंच घरावरती लक्ष असायला पाहिजे. मग ते घरातल्या जे किड आहेत, जे मूल आहे, त्याचं पण घरावरती लक्ष असायला पाहिजे. घरातल्या स्त्रीचं पण असायला पाहिजे, पुरुषाचं, वडीलधाऱ्यांचं आणि सगळ्यांचंच घरावरती लक्ष असायला पाहिजे. मग आता माझं जेवढं असायला पाहिजे किंवा वर्किंग वुमनचं जेवढं असायला पाहिजे तेवढं लक्ष आपण निश्चित देऊ शकतो. तेवढा वेळ आपण कितीही बिझी शेड्यूलमधून नक्की काढू शकतो. मला असं वाटतं की अनेक वेळेला अगदी मला स्वतःविषयी पण कधी कधी वाटतं की आपण जेवढा वेळ मोबाईल बघतोय ना, तो जरी कमी केला तरी आपण घरावर जास्त लक्ष देऊ शकू.